आपले स्वप्न सत्य करणारं घर चुंचाळेमध्ये आणि सुखद स्थळावर सिद्धी हाईट्स, तुमचे स्वप्नाचे घर. सुखसुविधा आणि श्रेष्ठता सिद्धी हाईट्समध्ये सगळं आहे. तर संपर्क करा 9404209743 वर.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
शैवनगरी श्रीरामाच्या पदस्पर्शानं पावन झालेली भूमी अशी ओळख असलेल्या देवभूमी नाशिकच्या लोकसभा निवडणुकीत तीन साधू महंत निवडणुकीच्या आखाड्यात उतरलेले आहेत. शांतिगिरीजी महाराज, सिद्धेश्वरानंद महाराज आणि आता अनिकेत शास्त्री महाराज या तीन महंतांनी निवडणूक लढण्याचा निर्णय घेतलेला आहे. या तीनही महंतांनी उमेदवारी अर्ज देखील भरले आहे. शांतिगिरीजी महाराजांनी यापूर्वी संभाजीनगरमधून निवडणूक लढली होती, मात्र तेव्हा त्यांना पराभव स्वीकारावा लागलेला होता. तर आता सिद्धेश्वरानंद महाराज आणि अनिकेत शास्त्री महाराज हे पहिल्यांदाच निवडणुकीच्या आखाड्यात उतरत आहे.
पहिलेपासून आमची मागणी ही भारतीय जनता पक्षाचीच आहे. त्यामुळे भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातूनच आम्ही उमेदवार म्हणून निवडणुकीस इच्छुक आहोत आणि वेळोवेळी केंद्रातील पक्षश्रेष्ठी असतील, राज्यातील पक्षश्रेष्ठी असतील, त्यांच्याशी सकारात्मक चर्चा झाल्यानंतरच आम्ही हा निर्णय घेतलेला आहे. फार कमी दिवस, थोडेच दिवस राहिलेले आहे. कोणत्याही क्षणी उमेदवार निश्चित होऊ शकतो आणि अशा वेळी कायदेशीर बाबी पूर्ण न होता कोणत्याही प्रकारची अडचण निर्माण न होण्यासाठी आम्ही उमेदवारी अर्ज घेण्यास आलेलो आहोत. केंद्रातील अनेक श्रेष्ठी आहेत, राज्यातील श्रेष्ठी आहेत. त्याचबरोबर माझे मार्गदर्शक गुरुवर्य डॉक्टर सच्चिदानंद साक्षी महाराज हे गेले 5 ते 6 वेळा खासदार आहेत आणि आत्तासुद्धा उन्नावमधनं ते खासदारकीसाठी त्यांना तिकीट मिळालेलं आहे. तर त्यांच्या प्रयत्नातून असेल, त्याचबरोबर स्वातंत्र्यवीर सावरकरांचे प्रपौत्र म्हणजे पंतू रणजित सावरकरजी यांच्या आग्रहास्तव ते स्वतः येऊन आम्हाला निवेदन करून गेले की महाराजजी, नाशिक हे जे क्षेत्र आहे हे आध्यात्मिक हिंदुत्वाबरोबर राजकीय हिंदुत्वाचे तीर्थक्षेत्र आहे, जन्मक्षेत्र आहे आणि आपण त्याचे पायीक आहात, स्वातंत्र्यवीर सावरकरांच्या विचारांचे पायीक आहात. तर आपल्यासारखं व्यक्तिमत्व या तीर्थक्षेत्राच्या धार्मिक पर्यटनासाठी, सर्वांगीण विकासासाठी खूप आवश्यक आहे. तर या सर्वांच्या मागणीनुसार आम्ही हा निर्णय घेतलेला आहे.
काय आश्वासन?
सर्वांना जय श्रीराम. नाशिक लोकसभा 2024 आपल्याला माहिती आहे की 20 मे रोजी आपल्या नाशिक लोकसभा मतदारसंघाचं मतदान आहे. तर नक्कीच आजपासून नामनिर्देशन करण्यासाठी सुरुवात झालेली आहे. तर आम्ही आज फॉर्म घेतलेला आहे आणि 30 तारखेला आम्ही सर्व साधू महंत संतांच्या उपस्थितीमध्ये इथे अर्ज सादर करणार आहोत. तर नक्कीच नाशिककरांना एकच विनंती आहे की आपण गेले 10 वर्षे झाले बघतोय की नाशिकचा विकास हा कुठल्याही पद्धतीने झालेला नाही आहे. तर नक्कीच नाशिकचा विकास जो काही खुंटलेला आहे तो पुन्हा चालू करण्यासाठी आम्ही अखिल भारतीय आखाडा परिषदेच्या वतीने मी महंत सिद्धेश्वरानंद सरस्वती महाराज या लोकसभेसाठी अर्ज दाखल करत आहे. तर नक्कीच येणाऱ्या काळामध्ये निवडणुकीच्या माध्यमातून लोकांपर्यंत, जास्तीत जास्त लोकांपर्यंत एक चांगला विचार, सुसंस्कृतपणा, कारण आपल्याला माहिती आहे की नाशिक शहर हे सुसंस्कृत शहर म्हणून, देवभूमी म्हणून आणि कुंभाची भूमी म्हणून ओळखली जाते.
उत्तर प्रदेशमध्ये योगी आदित्यनाथ यांचा राजकारणातील यशस्वी पॅटर्न नाशिकमधील या साधू महंतांच्या उमेदवारीचं मुख्य कारण आहे. योगी आदित्यनाथ यांच्याप्रमाणेच आपल्याला देखील लोक राजकारणात स्वीकारतील असा आशावाद या साधू महंतांना आहे. मात्र सध्याची राजकीय परिस्थिती बघता या साधू महंतांना धार्मिक आखाड्यात मिळालेले यश राजकारणात मिळेल अशी परिस्थिती नाहीये. त्यामुळे त्या महंतांची उमेदवारी केवळ हिंदुत्ववादी मतांचे विभाजन इथपर्यंतच मर्यादित राहील असं मत राजकीय विश्लेषकांकडून व्यक्त केलं जात आहे. Sanjay Parmar, Nashik news, Nashik.